तर कराड उत्तर विधानसभा मतदारसंघामध्ये एकच नगरपालिका आहे, ती रहिमतपूर नगरपालिका. या नगरपालिकेला या अगोदरसुद्धा अमृत योजनेतून नळपाणी पुरवठा करण्यासाठी जवळजवळ अठ्ठावीस कोटीचा निधी मिळालेला आहे. त्याचप्रमाणे विविध विकास कामं करण्यासाठी सुद्धा दहा कोटीचा निधी मिळालेला आहे. आणि काल परवा या ठिकाणी मलनिस्सरण प्रकल्प करण्यासाठी राज्य सरकारनं रहिमतपूर नगरपालिकेला अठ्ठावीस कोटी रुपयाचा निधी मंजूर केला. त्याचा जी आर काल रहिमतपूर नगर परिषदेचे विरोधी पक्षनेते निलेश माने यांच्याकडं या राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस यांनी सुपूर्द केला. या कामासाठी आपल्या जिल्ह्याचे नेते आदरणीय आमदार जयकुमार गोरेभाऊ यांनी प्रचंड फॉलोअप घेतला आणि त्यांच्या वतीनंच हे काम मंजूर करण्यात आलं. या कामाची मागणी कराड उत्तरचे नेते मनोज घोरपडे, त्याचप्रमाणे आमच्या रहिमतपूरच्या नेत्या चित्रलेखा माने कदमताई, वासुदेव माने काका आणि सर्वच कार्यकर्त्यांनी रहिमतपूरचा विकास व्हावा म्हणून सतत रहिमतपूरच्या विकास कामाची मागणी केलेली आहे. परंतु रहिमतपूरचे विरोधी पक्षनेते निलेश माने हे विकास कामं खेचून आणण्यासाठी आणि कार्यकर्त्यांची कामं करण्यासाठी एक चिवट कार्यकर्ता आहे आणि त्यांच्या या चिवटपणामुळं आणि आमदार जयकुमार गोरे भाऊंच्या प्रयत्नानं या ठिकाणी एवढा मोठा निधी आज रहिमतपूर शहराला मिळालेला आहे. मी खरं तर भारतीय जनता पार्टीच्या वतीनं महायुती सरकारचं मनापासून आभार मानेन की त्यांनी एवढा मोठा निधी रहिमतपूर नगरपालिकेला दिलेला आहे. जय हिंद.